महावितरणनं ऐन उन्हाळ्यात वीज दरात ग्राहकांना दिलासा देऊन कूल कूल करण्याऐवजी एप्रिल फूल केलंय. वीज दर कमी होणार अशी खणखणीत घोषणा मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत केली होती. मात्र महावितरणनं आम्ही वीज दर कपात करू शकत नाही असं सांगत वीज दर कपातीला नकार दिलाय. महावितरणचं नेमकं काय गडबडलंय, कुठे चुकलंय सरकारचं गणित आणि आता ग्राहकांना पुढच्या काळात तरी विजेच्या दरामध्ये दिलासा मिळणार का, पाहूयात एक सविस्तर रिपोर्ट.
की विजेचे दर पुढच्या पाच वर्षात दरवर्षी आम्ही कमी करणार आहोत. त्यानुसार आमची जी पिटिशन आहे ही पिटिशन जी नियामक मंडळ आहे त्यांनी स्वीकारलेली आहे. केवळ ती स्वीकारताना त्याच्यामध्ये काही मला असं वाटतं की कॅल्क्युलेशनच्या संदर्भात त्यांचा आणि आमचे मतभेद आहेत आणि म्हणून आम्ही एक रिव्हिजन देखील त्या ठिकाणी दाखल करणार आहोत. तेवढे कॅल्क्युलेशनचे मतभेद जर दूर झाले तर लोकांना स्वस्त वीज देखील मिळेल आणि त्यासोबत आपली जी कंपनी आहे ही कंपनी देखील जी सत्तर ऐंशी हजार कोटीच्या डेटमध्ये आहे ती पुढच्या चार वर्षामध्ये आम्ही डेट फ्री देखील करू शकू.
मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली असली तरी अजूनही दिव्याखाली अंधारच आहे, कारण महावितरणानं वीज दरकपातीला स्थगिती दिली आहे. आम्ही अशी दरकपात करू शकणार नाही अशी असमर्थता महावितरणानं दाखवली आहे. खरं तर मुख्यमंत्र्यांनीच वीज दर कपातीचे आदेश दिले होते. सौर ऊर्जेचं मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन झाल्यानं राज्यात भविष्यात टप्प्याटप्प्यानं वीज दर कमी होतील असं फडणवीसांनी म्हटलं होतं. वीज नियामक आयोगाला एक एप्रिलपासून राज्यात वीज दर कमी करण्याचे आदेश देण्यात आले होते. एक एप्रिलपासून वीज दरात साधारण दहा टक्के कपात करण्याचा निर्णय झाला. महावितरण आणि इतर खासगी कंपन्यांनीही वीज दर कपात करण्याची भूमिका घेतली होती. या नव्या गणितानुसार वीज दर कमी होणार होते. शून्य ते शंभर युनिट्सपर्यंत महावितरण सध्या प्रति युनिट सहा पूर्णांक बत्तीस रुपये आकारत होते. हे दर पाच पूर्णांक सदुसष्ट रुपयांपर्यंत खाली येणार होते. एकशे एक ते तीनशे युनिट्सपर्यंत बारा पूर्णांक तेवीस रुपये आकारले जात होते, ते दहा पूर्णांक अठ्ठ्याऐंशी रुपयांपर्यंत खाली जाणार होते. तीनशे एक ते पाचशे युनिट विजेसाठी सोळा पूर्णांक सत्याहत्तर रुपयांऐवजी चौदा पूर्णांक सात रुपये लागणार होते. तर पाचशेच्या पुढे अठरा पूर्णांक त्र्याण्णव या दरानं आकारले जाणारे दर पंधरा पूर्णांक सत्तावन्न पर्यंत खाली येणार होते. आज मात्र महावितरणानं वीज दर कमी करायला थेट नकार दिलाय. त्यामुळेच सरकार आणखी किती फसवणूक करणार असा प्रश्न विरोधक विचारतायत.
आपला स्वतःचा आदेश मागे घेतला, कारण महावितरणने त्याच्यावर आक्षेप घेतला आणि याच्यावर तुम्हाला असे वीज बिल कमी करता येणार नाही अशा पद्धतीचं म्हटलं आहे. त्यामुळे जुन्याच पद्धतीनं जे आहे ते लोकांना वीज बिल जे आहे ते भरावं लागणार आहे. पुन्हा ते एकदा बहिणी झाल्या, बेरोजगार तरुण युवक झाले, शेतकरी झाले, त्यांच्या कर्जमाफीचा आता नको म्हणतात आणि आता सामान्य ग्राहक भरा वीज बिल.
दाबा भटाभट बटन आणि भरा धबाधब वीज बिल.
महावितरणानं अचानक वीज दर कपातीला नकार का दिला, तर त्याचं उत्तर आहे आर्थिक भार वाढू नये म्हणून. महावितरणाचं गणित नेमकं काय हे समजून घेणं गरजेचं आहे. महावितरणाचे एकूण तीन कोटी सात लाख ग्राहक आहेत. त्यामध्ये घरगुती वीज ग्राहक अंदाजे दोन कोटी एकोणतीस लाख, शेती अंदाजे सत्तेचाळीस लाख, व्यावसायिक साधारणपणे बावीस लाख, औद्योगिक ग्राहक चार लाख ऐंशी हजार. या सगळ्या ग्राहकांकडून महावितरणाला सुमारे चारशे त्रेचाळीस कोटी एवढा वार्षिक महसूल मिळतो. आणि आता वीज दर कपातीला नकार का दिलाय त्याचीही कारणं बघूया. महावितरण कंपनी गेल्या अनेक वर्षांपासून तोट्यात आहे. कृषी ग्राहकांकडून वीज देयकांचं प्रमाण अत्यल्प आहे. अशा परिस्थितीत वीज दरात कपात झाल्यास त्याचा महसुलावर परिणाम होऊ शकतो. या सगळ्या कारणांमुळे महावितरणानं वीज दर कपातीला नकार कळवला. तरीही वीज दराच्या बाबत मुख्यमंत्री सकारात्मक निर्णय घेतील अशी आशा सत्ताधाऱ्यांना आहे.
सर्व शेतकऱ्यांना सौर ऊर्जेवर ट्रान्सफर करून जी क्रॉस सबसिडी आहे ती शेतकऱ्याच्या जी क्रॉस सबसिडी द्यावं लागतं उद्योगांना आणि कॉमर्शियल आणि रहिवाशांना, ती जर रद्द झाली दोन रुपये तीन रुपये विजेचे बिल कमी होऊ शकतात. हा जो ऐतिहासिक परिवर्तन महाराष्ट्रात होणार आहे या परिवर्तनाचं आपण अभिनंदन केलं पाहिजे. देवेंद्र फडणवीसजीचं मी अभिनंदन करतो.
आम्ही हेच म्हणणार की आम्ही जो मूळ दिलेला अर्ज आहे त्याच्यावरच पुनर्विचार करा आणि त्याप्रमाणेच तुम्ही आम्हाला अलाव करा.
अच्छा, याच्यामुळे किमान एप्रिल नाही पण पुढच्या महिन्यापासून तरी दिलासा मिळेल असं अपेक्षा आहे?
नाही, जी काही नवीन ऑर्डर येईल ती ऑर्डर एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू राहील.
ऑर्डर येते.
पूर्वलक्षी प्रभावानेच ती लागू होईल.
ओके, साधारणतः ही कधी अपेक्षित आहे पुढची?
येस. आता आम्ही पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये पुनर्याचिका फाईल करू, त्याच्यानंतर हिअरिंग होईल. जो काही निर्णय राहील तो निर्णय एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू राहील.
वीज कंपन्यांचे दर पाच वर्षांनी निश्चित केले जातात. त्यानुसारच एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार तीस यासाठी नवे दर निश्चित करण्यात आले होते. आता मात्र वीज दर कपात रद्द करून महावितरणानं ग्राहकांना मोठा शॉक दिलाय. मात्र या सगळ्या गणितांचा अंदाज असतानाही मुख्यमंत्र्यांनी थेट दर कपातीची घोषणा केल्याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
महाराष्ट्रात अपारंपरिक ऊर्जा स्रोताच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये वीज निर्मितीचं टार्गेट महाराष्ट्र सरकारचं आहे. जर मोठ्या प्रमाणामध्ये वीज निर्मिती करत असेल तर त्याचा लाभ देखील सर्वसामान्यांना होणं गरजेचं आहे. एका बाजूला खाजगी कंपनी जर वीज सवलत देत असतील तर मग महावितरण कंपनीला द्यायला काय हरकत आहे? महावितरण कंपनी ही शासनाच्याच अधीन असलेली आधीची कंपनी कालांतराने खाजगी कंपनी झाली आहे. त्यामुळे महावितरणचे ग्राहक हे मुळात महाराष्ट्रामध्ये अधिक आहेत. यामुळे सर्वसामान्यांना दिलासा देखील द्यायला शासनानेच पुढाकार घ्यायला हवा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.